नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 27 सप्टेंबर 2025. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचे मोठे निर्णय. राज्यातील सर्व ताज्या घडामोडी व नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह एक तास चर्चा. राज्यातील पूरस्थितीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्ली दौऱ्यावर. दौऱ्यात राज्य सरकारकडून केंद्र सरकारला आर्थिक मदतीसाठी निवेदन. 27 ते 29 सप्टेंबर दरम्यान महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना रेड अलर्ट. नांदेड, लातूर, पुणे, धाराशिव, चंद्रपूर, यवतमाळ, अहिल्यानगर, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, बीड, परभणी, मुंबई, पालघर, रायगड, रत्नागिरी आदी जिल्ह्यांना रेड अलर्ट. गरज असल्यास नागरिकांनी घराबाहेर पडण्याचे सरकारचे आवाहन. महाराष्ट्रावर पावसाचं मोठं संकट, पुढील 48 तास धोक्याचे. हवामान विभागाचा राज्यात हाय अलर्ट. हवामान विभागाकडून महाराष्ट्रात पुन्हा एकदा अतिमुसळधार पावसाचा इशारा. शनिवार राज्यात पावसाचा जोर वाढणार, अनेक भागांना हाय अलर्ट जारी. लक्ष्मण हाके चळवळीतून बाहेर पडणार, घेणार मोठा निर्णय. लक्ष्मण हाकेंनी मराठा समाजाला ओबीसीमधून मिळत असलेल्या आरक्षणाला जोरदार विरोध कायम, मात्र हाके लवकरच मोठा निर्णय घेणार. सोलापुरात पुन्हा रेड अलर्ट, पूरस्थितीची शक्यता. पूरग्रस्तांना उद्यापासून धान्याचे वाटप. जिल्ह्यात पूरग्रस्त कुटुंबांना प्रत्येकी 10 किलो तांदूळ आणि 10 किलो गहू मोफत वाटप करण्यात येणार. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. जालना जिल्ह्यात मंत्री उदय सामंतांकडून पीक नुकसानीची पाहणी. पावसामुळे झालेल्या पीक नुकसानीची पाहणी, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं ही आमची जबाबदारी, शेतकऱ्यांना बोलताना मंत्री सामंत यांचं वक्तव्य. नांदेड जिल्ह्यात शनिवारी पावसाचा ऑरेंज अलर्ट. जिल्ह्यात उद्या हवामान विभागाच्या वतीने पावसाचा ऑरेंज अलर्ट. खबरदारी म्हणून जिल्ह्यातील सर्व शाळा, महाविद्यालयांना उद्या सुट्टी जाहीर. नांदेडचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांचे आदेश. आज शिवसेना भवनात हळदी कुंकू समारंभाचं आयोजन. आज शिवसेना भवन येथे हळदी कुंकू समारंभाचं आयोजन. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या वतीने आयोजन. हळदी कुंकू समारंभाला रश्मी ठाकरे यांची विशेष उपस्थिती. वर्ध्यातील प्रवाशांसाठी लागोपाठ दुसरी अमृत भारत एक्सप्रेस सुरू होणार. 27 सप्टेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या हस्ते या गाडीचा शुभारंभ. फडणवीसांनी मानले मोदी आणि रेल्वे मंत्र्यांचे आभार. बीडमध्ये गोट्या गित्तेवर पुन्हा मकोका लावला. परळीतील सहदेव सातभाई यांनी मारहाण प्रकरणी फिर्याद. काही दिवसांपूर्वी गोटे गित्तेसह 5 जणांवरील मकोका हटवण्यात आला होता. मात्र बीड पोलिसांनी मकोका कारवाई करण्यासाठी पाठवला प्रस्ताव. रस्त्याचं काम पूर्ण न झाल्यास निलंबन करेन, शिंदेंचा अधिकाऱ्यांना दम. ठाणे जिल्ह्याच्या नियोजन बैठकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा अधिकाऱ्यांना दम. रस्त्याचं काम पूर्ण होत नसेल तर निलंबित करेन, एकनाथ शिंदेंचा सज्जड दम.
चांदीचे दर जीएसटीसह 1,42,000 रुपयांवर पोहोचले. गेल्या 24 तासात चांदीच्या दरात तब्बल 3500 रुपयांनी वाढ. चांदीचे दर जीएसटीसह 1,42,000 रुपयांवर पोहोचले. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात लाकडी होड्या सोडत आंदोलन. पंढरपुरातील विठ्ठल मंदिराकडे जाणाऱ्या सर्व प्रमुख रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडल्याने भाविक व नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. महर्षी वाल्मिक संघ आक्रमक. अमरावतीमध्ये पुन्हा मुसळधार पावसाला सुरुवात. अमरावती शहरासह ग्रामीण भागात मुसळधार पावसाला सुरुवात. 28 तारखेपर्यंत विदर्भासह अमरावती जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट जारी. धाराशिव जिल्हाधिकाऱ्यांच्या डान्सच्या व्हिडिओनंतर शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक. तुळजापूरच्या सांस्कृतिक महोत्सवात जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार आणि निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव यांचा डान्स व्हिडिओ व्हायरल. धाराशिवमध्ये शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक. जालन्यात धनगर समाजाच्या उपोषणस्थळी मंत्री उदय सामंत यांची भेट. सुरू असलेल्या धनगर समाजाच्या उपोषणस्थळी मंत्री उदय सामंत यांची उपोषणकर्ते दीपक बोराडे यांच्याशी सामंत यांची चर्चा. पंतप्रधान नरेंद्र मोदी लवकरच महाराष्ट्र दौऱ्यावर येणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. राज्यात पूरस्थितीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. नुकसानीच्या भरीव मदतीसाठी मुख्यमंत्र्यांचे पंतप्रधानांना राज्य सरकारच्या वतीने निवेदन. मोदींचं मदतीचं आश्वासन. न भूतो न भविष्यती अशी राज्यात परिस्थिती. राज्यात आलेल्या आपत्तीत शेतकऱ्यांना आधार देण्याची गरज. सर्व परिस्थितीचा अंदाज घेऊन निर्णय घेतला जाईल, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं विधान. अमरावतीत शेतकरी मोर्चादरम्यान काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक. रवींद्र चव्हाण यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न. अमरावतीमध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी भव्य मोर्चादरम्यान भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा ताफा शहरातून जाताना काँग्रेसचे कार्यकर्ते अचानक आक्रमक. आता आपल्यालाच पांघरून घालायचे, अजित पवारांचे विधान. मला आता जास्त वेळ राज्यात द्यावा लागणार, फिरावं लागणार. तुमच्यावर महत्वाची जबाबदारी असणार, ती नीट पार पाडा. मागचा अजित पवार आणि आत्ताचा अजित पवार लय मोठा फरक. माझ्याकडे यायला संकोच करू नका, अजित पवार यांचे आवाहन. सप्टेंबरमधील नुकसानीसाठी एक रुपयाही नाही, कैलास पाटील. धाराशिव जिल्ह्यात पूरस्थिती असताना जिल्हाधिकारी आणि निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या बेजबाबदार वर्तनावर टीका. पंचनामे अपूर्ण असताना अधिकाऱ्यांचे वर्तन चुकीचे, अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची पाटील यांची मागणी. बार्शी तालुक्यात एकाच दिवशी दोन शेतकऱ्यांची आत्महत्या. अतिवृष्टी आणि कर्जबाजारीपणा कंटाळून उचलले टोकाचे पाऊल. अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांचे नुकसान आणि वाढत्या कर्जबाजारीपणाला कंटाळून बार्शी तालुक्यात 24 सप्टेंबर रोजी एकाच दिवशी दोन शेतकऱ्यांनी गळफास घेऊन आत्महत्याची धक्कादायक घटना. मुख्यमंत्र्यांनी दिल्लीत जाऊन नुसते येऊ नये, केंद्राकडून ठोस मदत मिळवा, काँग्रेस नेत्याची मागणी. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दिल्ली दौऱ्यावरून केंद्राकडे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी भरीव मदतीची मागणी.
पंजाबमध्ये शेतकऱ्यांना 50,000 हेक्टरी मदत, संजय राऊत. पैशांचं सोंग आणता येत नाही असं डीसीएम म्हणतात. PM care फंडातून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, संजय राऊत यांचं वक्तव्य. सरकारने शेतकऱ्यांची लवकर मदत करावी, जयंत पाटील. शेतकऱ्यांचे पावसामुळे मोठे नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी, जयंत पाटील यांची मागणी. धाराशिव जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमध्ये 2,26,000 हेक्टर क्षेत्राचे नुकसान. जिल्ह्यामध्ये मागील 2-4 दिवसांमध्ये झालेल्या अतिवृष्टीने जिल्ह्यातील 2,26,706 हेक्टर क्षेत्राला फटका, तर 363 गावातील 1,98,375 शेतकरी या अतिवृष्टीमध्ये बाधित. जिल्ह्यात झालेल्या नैसर्गिक आपत्तीत तुळजाभवानी मंदिर संस्थांनी मदत करावी. धाराशिव जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी परिसरातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तुळजाभवानी मंदिर संस्थांनी मदत करावी, माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांचे धाराशिव जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजारी यांना निवेदन. 150 जणांची 20-25 कोटींची फसवणूक. शेअर मार्केटमधून मोठा नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून 150हून अधिक नागरिकांची 20 ते 25 कोटींची फसवणूक. पुण्यात विषाणूजन्य आजारात वाढ. शहरात गेल्या काही दिवसांपासून विषाणूजन्य आजारांचा जोर वाढला. तज्ज्ञांचे निरीक्षण, रुग्णांमध्ये ताप, सर्दी, खोकला, अंगदुखी आणि थकवा अशी लक्षणे. तर चला मित्रांनो, अशाच राज्यातील ताज्या सर्व घडामोडी पाहण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.